मी सांगतोय ती लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर समजून जा, तुम्हाला मुळव्याध अजिबात नाही. नंबर एक, संडासमध्ये रक्त मिसळून येणं. नंबर दोन, संडासला जास्तीचा जोर द्यावा लागणं. नंबर तीन, संडासला नॉर्मल पेक्षा जास्त वेळा जावं लागून रक्तस्राव होणं. नंबर चार, संडास गुदद्वाराच्या टोकाशी येऊन अडकल्यासारखी वाटणं. नंबर पाच, बोट घालून संडास बाहेर काढावी लागणं. नंबर सहा, बहुतांश वेळेला संडास कडक होणं. नंबर सात, संडास करताना खूप त्रास होणं, संडासच्या जागी आग होणं, भगभग होणं. याच्यातली बहुतांश लक्षणं ही बद्धकोष्ठता अर्थात मलावरोध या आजाराची आहेत. मग मूळव्याधीची लक्षणं कुठली, तर ती चार असतात. नंबर एक, संडासला बसल्यानंतर गुदद्वारातून कोंब बाहेर येणं, ते कोंब संडास झाल्यानंतर बोटांनी मध्ये ढकलावं लागणं, संडासला बसल्यानंतर बाहेर आलेलं कोंब दुखायला लागणं आणि सगळ्यात शेवटचं, संडासला बसल्यानंतर रक्त वेगळं टपकणं, ते संडासमध्ये मिसळून न येणं. आणि मूळव्याधीमध्ये ही सगळी लक्षणं असताना सुद्धा रुग्णाला वारंवार संडासला जावं लागत नाही.